आज आता आपण करतोय ही भारंगीची भाजी. आता भारंगीची पानं ही अशी असतात, थोडीशी साईडनी काटेरी, हे का. पण आता या पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्या आहेत त्यामुळे त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या असतात. आता भारंगीची भाजी करताना आपल्याला हा जो मधला देठ आहे तो नको असतो, फक्त पानं हवी असतात, त्यामुळे पानं फक्त काढून घ्यायची त्याची. हे का. आणि हा देठ आपण काढून टाकायचा आहे. पानं आहेत घेतलेली फक्त, ही आता स्वच्छ मी धुवून घेते आणि ही आपल्याला उकडायची आहेत. उकडायची म्हणजे पाण्यात घालून खळखळून त्याला उकळी आणायची आहे. का? कारण भारंगी असते कडू, त्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी आपल्याला ह्याची पानं आधी गरम पाण्यामध्ये म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये घालून एक दहा मिनटं तरी ठेवायची आहेत. भारंगीची पानं आहेत ती आता आधी आपण चिरून घेऊया. चिरणं पण तसं अगदी सोपं आहे. हे का. आणि बारीक बारीक चिरून घ्यायची. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालतेय आणि त्याच्यातच आता ही जी चिरलेली भारंगी आहे ती पण घालतेय. आता या पाण्याला खळखळून उकळी येऊ दे. इथे मी एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. कुठलीही पालेभाजी असेल ना, आता आपण तर आज भारंगीची भाजी करतोय, रानभाजी, पण कुठलीही पालेभाजी असेल तर त्याला जर लसणाची फोडणी दिली तर चव खूप छान येते. पण जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता एक दहा मिनिटं झालेली आहेत. आपण भारंगीची भाजी उकळत्या पाण्यात शिजवून घेतलेली आहे. मी आता गॅस बंद करते. ही भाजी आता आपण काढून घेऊया आणि एखाद्या चाळणीवर ठेवायची आपल्याला. त्यातलं पाणी पूर्ण सगळं निथळून गेलं पाहिजे. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, हे पाणी टाकून द्यायचं आहे, कारण याच्यामध्ये त्या भाजीचा कडवटपणा पूर्ण उतरलेला असतो, त्यामुळे हे पाणी तुम्ही वापरू नका. इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे आणि आता तेल घालते आहे. साधारण एक तीन चमचे, तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे फोडणीसाठी. तेल जरा तापू दे. आता ही जी भाजी आहे यातलं पाणी मी सगळं निथळून घेतलेलं आहे, तरी याच्यामध्ये जे काय पाणी असेल ते आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं व्यवस्थित दाबून काढून टाकायचं आहे. जेवढं पाणी काढून टाकता येईल तेवढं पाणी तुम्ही काढून टाका. या पाण्यात देखील तो कडवटपणा असतो, त्यामुळे आपल्याला जेवढं आपल्याला शक्य असेल तेवढं दाबून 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 हे पाणी सगळं काढून टाकायचं. आता ती भाजी आपण पिळून घेतलेली आहे चांगली आणि आता हे बघा त्यातलं पाणी काढून टाकलंय सगळं आणि छान आता ही अशी मोकळी करायची. नाही केलीत मोकळी तरी ती तेलात टाकल्यावर मोकळी होतेच. आता मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडली की गॅस बारीक करायचा. जिरं घालतीये, हिंग आणि आपण हा जो लसूण ठेचला होता तो मी घालतीये सगळा. आणि लसूण थोडा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता लसूण पण आपला लालसर झालाय. आता इथे मी एक दोन तास भिजवलेली चणा डाळ आहे ती घालतीये.
आणि त्याचबरोबर ही भारंगीची भाजी ज्यातला पाणी आपण पूर्ण काढून टाकलेलं आहे ती घालूया. थोडं परतून घेते. या भाजीला काही खूप मसाले वगैरे लागत नाही. हळद, त्याच्यानंतर तुमच्या चवीनुसार तिखट घ्या, मीठ आणि भाजी जरा कडवट असते त्यामुळे थोडी साखर. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं. बारीक करून मी आता हे झाकून ठेवणार आहे. त्याला छान वाफ येऊ द्यायची. आपली भारंगीची भाजी झालेली आहे. आता मी काढून घेते. आपली मस्त भारंगीची भाजी तयार आहे. अतिशय औषधी भाजी आहे. जनरली ना कोकणात किंवा जिथे शेती असते तिथे या रानभाज्या मिळतात आणि या रानभाज्या पावसाळ्यात आवर्जून खाव्यात. आता भारंगी खाल्ल्यामुळे पोटातले विकार बरे होतात किंवा पोटात कृमी वगैरे असतील तर ते नाहीसे होतात. तर त्यामुळे भारंगीची भाजी पावसाळ्यात तर नक्की खावी. तर अशी ही अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त आपली भारंगीची भाजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.